हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या सगळ्यांच्या आवडीचा सण, सगळ्यात महत्त्वाचा सण गौरी गणपती अगदी काही दिवसांवर आलेला आहे. 2025 या सालामधलं गौरी गणपतीचं आगमन अगदी काही दिवसांवर आलेलं असताना गौराईची संपूर्ण माहिती, गौराई का बसवल्या जातात, गौराई कधी येतात, त्याचा मुहूर्त काय आहे, गौराई घरामध्ये कुणी बसवाव्यात, तसंच गणपतीचं काय महत्त्व आहे आणि गणपती कुठल्या घरामध्ये नक्की बसवावा, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विभक्त कुटुंब असेल तर काय करावं, गणपती सगळ्यांनाच बसवता येतो का, किंवा गणपती बसवण्यापाठीमागं काही शास्त्र आहे का आणि ते आपण पाळलं पाहिजे का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. गणेश चतुर्थी, गणेश उत्सव, गणपतीचं बाप्पाचं आगमन आपल्याला यंदा 27 ऑगस्टला होणार आहे. 27 ऑगस्टला बुधवार आहे. त्या दिवशी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका असते. हरतालिका तृतीया म्हणजे स्वर्णगौरी व्रतसुद्धा त्याला बऱ्याच ठिकाणी म्हणतात. तर गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका व्रत सगळ्या सुवासिनी स्त्रिया करतात. यामुळे सौभाग्य अखंड राहतं. कुमारिकासुद्धा हे व्रत करतात. त्यांना चांगला पती, सुयोग्य पती मिळावा म्हणून आणि आपल्या पतीचं आयुष्य अखंड राहावं म्हणून महिला हरतालिकेचं व्रत करतात. ते दरवर्षी गणपतीच्या आदल्या दिवशी आपण करतो. म्हणजे यंदा ते आहे 26 तारखेला, 26 ऑगस्ट मंगळवारी. दुसऱ्या दिवशी 27 तारखेला गणपती येत आहेत. तर गणपती कुणी बसवावा? तर तुमच्या घरामध्ये जर का पूर्वापार गणपतीची परंपरा असेल तर तुम्ही गणपती नक्की बसवायचा. गणपती हा उत्साहानं बसवला जातो. गणपतीच्या पाठीमागं म्हणजे गणपती हा परंपरेनंच बसवला पाहिजे असं काही नाही. तुम्ही हौसेने सुद्धा गणपती बसवू शकता. म्हणजे समजा एखाद्याच्या घरामध्ये गणपती बसवण्याची परंपरा नाही आहे, पण तुम्हाला गणपतीची खूप भक्ती तुम्ही करता, ओढ आहे, गणपती तुम्हाला बसवायची इच्छा आहे, तर तुम्ही अगदी बिनधास्त तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती हा बसवू शकता. त्या पाठीमागं कुठलंही शास्त्र नाही आहे की गणपती कोणी बसवला पाहिजे. पण एकदा तुम्ही गणपती बसवल्यानंतर त्याची व्यवस्थित पूजा अर्चा आणि त्याचं अखंड नियम पालन तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे हौसेने यंदाच्या वर्षी गणपती बसवला आहे पण पुढच्या वर्षी काही काम निघालं मग गणपती बसवला नाही असं करता कामा नये. एकदा तुम्ही हा वसा हाती घेतला म्हणजे तुम्हाला तो आयुष्यभर निभावणं आहे. कारण गणपतीची आराधना, गणपतीची प्रतिष्ठापना आपण आपल्या घरामध्ये करतोय म्हणजे त्याचं नियमांचं पालन हे आपण केलं पाहिजे. शक्यतो जे कुटुंब असतं त्या कुटुंबामध्ये ज्येष्ठ घर, ज्येष्ठ मुलगा किंवा ज्येष्ठ सून यांच्याकडं गौराई गणपती शक्यतो असतात. म्हणजे एकत्र कुटुंबामध्ये जे मेन घर आपलं असतं, मोठं घर आपण त्याला म्हणतो, जिथं की सगळे वडीलधारी लोकं राहत असतात, त्यांच्याकडं हे सणांचं हे गौरी गणपती बसवण्याचा हा कार्यक्रम होत असतो, कारण त्या पाठीमागचे विधी भरपूर असतात, नियम असतात, ते सगळ्यांना नवीन पिढीला समजायला उशीर होतो किंवा उशीर लागू शकतो. त्यामुळं आपलं जे महत्त्वाचं घर असतं, मोठं घर असतं, त्यामध्ये आपण गणपती बसवतो. पण जर का तुम्ही तुमच्या कुटुंबापासून विभक्त राहत असाल, दुसऱ्या गावी राहत असाल किंवा अन्य कुठेही दुसरीकडे राहत असाल तर तुम्ही गणपती बसवायला हरकत नाही. पण गणपतीचं हे नियमांचं सगळं पालन आपल्याला करायचं आहे. गणपती नित्य नियमानं दरवर्षी मनोभावे आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गणपतीची मूर्ती आणायची, त्याची प्रतिष्ठापना करायची, नैवेद्य अर्पण करून पूजा वगैरे सगळं, आरती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत तरच आपण गणपतीचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं आहे. हाऊस म्हणून चला बाकीचे करतात म्हणून आपल्यालाही करू वाटतं, एखाद्या वर्षी उत्साह असतो आणि पुढच्या वर्षी उत्साह नाही असं चालणार नाही. गणपतीची आराधना करायची असेल तर अगदी मनापासून तुम्ही गणपती घरामध्ये आणा. गणपती तुमच्या घरामधली सगळी संकटं ही घालवण्यास मदत करतो. तुमच्या घरावरची सगळी संकटं निघून जातात गणपती घरी आल्यामुळं. गणपतीचं महत्त्व मी तुम्हाला अन्य दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, पण आपला आजचा विषय गौरी गणपतीची प्रतिष्ठापना, त्यामागचे नियम ते मी सांगणार आहे. जर का तुमच्या घरामध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवत असतील पूर्वापार तर तुम्ही 1.5च दिवसाचा गणपती बसवायचा आहे. जर का तुमच्या घरामध्ये 5 दिवसाचा गणपती बसवत असतील पहिल्यापासून तर तुम्ही गणपती हा 5च दिवसाचा बसवायचा आहे. जर का तुमच्या घरामध्ये पूर्वापार अगदी आजी आजोबांपासून तुमच्या घरामध्ये 10 दिवसाचा गणपती बसवत असाल तर तुम्ही 10 दिवसाचा गणपतीची प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये करायची आहे. दुसऱ्या कुटुंबाचं बघून, शेजाऱ्यांचं बघून आपल्या पण घरामध्ये 5 दिवसाचा किंवा आपल्या पण घरामध्ये 1.5 दिवसांचा असं स्वतःच्या मनानं ठरवायचं नाही आहे. आपल्या घराण्यामध्ये गणपती किती दिवसाचा आहे ह्याची मोठ्या लोकांकडून चौकशी करून त्या पद्धतीनं आपल्याला गणपतीची प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये करायची. सगळ्यात आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौराई. तर गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौराईचं आगमन होतं. काही ठिकाणी तिला महालक्ष्मीसुद्धा म्हणतात, ज्येष्ठा कनिष्ठासुद्धा म्हणतात. तर हा 3 दिवस आपल्या घरामध्ये गौराईचं आगमन होतं. गणपतीप्रमाणेच ज्यांच्या घरामध्ये गौराईची प्रथा आहे त्यांनी गौराईची प्रथा ही पुढे चालवावी. शक्यतो मेन घरामध्ये, मूळ घरात, मूळ कुल घरामध्ये गौराईची प्रतिष्ठापना केली जाते. म्हणजे मेन जे घर असतं, ज्येष्ठ जे घर असतं, ज्या घरामध्ये ज्येष्ठ पुत्र राहत असतो किंवा ज्येष्ठ सून पुत्र हे राहत असतात, मोठी लोकं घरातले राहत असतात, तिथं गौराईचं आगमन हे आपण करत असतो. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गौराई ही 3 दिवस विराजमान असते. पण जर का आता तुमच्या घरामध्ये गौराई नाहीत आणि तुम्हाला घरामध्ये गौराई आणायच्या आहेत तर काय करायचं, तुमच्या मोठ्या मुलाचं जर का लग्न झालं तर त्यानंतरच्या वर्षापासून तुम्ही गौराई या घरामध्ये बसवू शकतात. कारण तुमची येणारी सून ही लक्ष्मी स्वरूपानं तुमच्या घरामध्ये आलेली असते आणि आपण सुनेच्या माहेरकडून गौराईचा मुखवटा त्यांच्याकडून घेऊ शकतो आणि तो तुम्ही दरवर्षी गौराई तुमच्या घरामध्ये उत्साहामध्ये बसवू शकता.
तर भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौराईचं आवाहन केलं जातं. म्हणजे अनुराधा नक्षत्रामध्ये कायम गौराई या भाद्रपद महिन्यामध्ये येत असतात. तर त्या एकट्या येत नाहीत, त्या दोघी बहिणी असतात, म्हणूनच त्यांना आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौराई असं म्हणतो. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण म्हणजे मानलं जातं. प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचं पालन करून गौरी आवाहन, गौरी पूजन आणि विसर्जन केलं जातं. काही घरामध्ये गणपती बसत नाही पण गौराई बसतात. तर तशाच पद्धतीनं आपल्याला आपली जी प्रथा आहे ती प्रथा आपल्याला पुढं चालू ठेवायची आहे. त्यानंतर गौराईचं आवाहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण गौराईची पूजा करतो आणि ती पूजा आपण गौराईची दुसऱ्या दिवशी आपण तिला त्या दिवशी आपण नैवेद्य करतो, पूर्णावरणाचा स्वयंपाक करतो. आपण त्या दिवशी गौराईला नाना विविध प्रकारे आपण अन्न तिला करून आपण तिला नैवेद्य दाखवतो. ज्या पद्धतीनं आपली मुलगी जेव्हा माहेरी येते, सासूरवाशीण मुलगी जेव्हा माहेरी येते त्यावेळा आई तिची कसे लाड करते, त्याच पद्धतीनं वर्षातून एकदा असं म्हणतात की गौराई ही सासूरवाशीण आहे आणि ती आपल्या माहेरी आनंदासाठी 3 दिवस येत असते. त्यामुळे तिचं अगदी उत्साहात स्वागत केलं जातं. पहिल्या दिवशी आल्या आल्या तिला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. बऱ्याच ठिकाणी भाजी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, शेवयांची खीर, भाताची मूद, त्यावर वरण, तूप असा नैवेद्य दाखवला जातो. आणि शेवयांची खीर महालक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे पहिल्या दिवशी भाजी भाकरी शेवयांच्या खिरीचा नैवेद्य असतो. थोड्या वेळ तिला घरामध्ये बसवलं जातं आणि त्यानंतर तिला उभी केली जाते. दुसऱ्या दिवशी तिचं पूजन असतं, त्या दिवशी आपण तिला गोडाधोडाचा नैवेद्य हा करतो. आणि तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा गौरी विसर्जन करतो तेव्हा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. बऱ्याच ठिकाणी दोरे घेतले जातात. दोरे घेतल्यानंतर गौराई घरातून निघून जाते आणि मूळ नक्षत्रावर आपण दोरे घेत असतो. तर अशा पद्धतीनं आपण गौराईचं आगमन घरामध्ये करत असतो. गौराई हा विषय अतिशय खोल आहे. अगदी आपल्याला करून बघायला काय हरकत आहे अशा पद्धतीनं आपल्याला करायचा नाही आहे. आपण गौराई जर का घरामध्ये आणले तर तिचं सगळं अगदी नीतिनियमाप्रमाणे आपल्याला करायला हवं, कारण जितकं गौराईचं आपण करतो तितकं आपल्या घराची भरभराट होते. पण गौराईच्या जे काही नियम असतात ते अजिबात चुकता कामा नये, त्यांना नाहीतर त्याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावे लागतात. कारण कसं असतं, गौरी गणपती म्हणजे काही खेळ नाही. ज्या आपल्या घरामध्ये परंपरा आहेत, चालीरीती आहेत, अगदी साध्या का असेना त्या साध्याच पद्धतीनं पाळायचे. तुम्ही अगदी काही मोठं करण्याची गरज नाही, पण जे आहे ते चालू ठेवा, त्यामध्ये चूक भूल करू नका. आपल्यावर त्यामुळं कोप होण्याचा संभव असतो. त्यामुळं आपण कधीही गौरी गणपतीचं जे असतं ते अगदी तुमच्या घरातले जे मोठे लोकं असतात, तुमच्या घरामध्ये जे कोणी आजी आजोबा, जे जुनी लोकं असतात, जुनी जाणती लोकं असतात, त्यांना तुम्ही विचारून ह्या सगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा घेऊ शकता. गौरी आवाहन करताना आपल्या घरामध्ये तुमच्या मुली असतील तर मुलींच्या हातून गौराईला घरामध्ये घेतलं जातं. तर गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त यंदा 31 ऑगस्टला बघा पहाटे 5:59 ते संध्याकाळी 6:43 आहे. बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या वेळी गौराईला घरात घेतलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी दुपारी किंवा दिवसभरात कधीही गौराईला घरामध्ये घेतलं जातं. गौराईचे मुखवट्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. कुणाकडे आपल्या शाडूच्या मूर्ती मुखवटे असतात, बऱ्याच ठिकाणी पितळेच्या मुखवटे असतात. कोल्हापूर साईडला विड्याच्या पानावर म्हणजे खाऊच्या पानावर गौराईचा चेहरा काढून तिथं बसवलं जातं. बऱ्याच ठिकाणी कोकण साईडला बघा तिथं खड्यांच्या गौराई असतात. मावळामध्ये तुम्ही आला तर मावळ्यामध्ये तुम्हाला कागदी मुखवट्यांच्या गौराई ह्या बघायला मिळतील. गौराई या असंख्य प्रकारच्या आहेत, पण गौराई ह्या सगळीकडे सारख्याच आहेत. त्याचे स्वरूप जरी वेगळं असलं तरी गौराई या प्रत्येक ठिकाणी तिचं रूप हे अंतर्मन हे तिचं एकसारखंच असतं, त्यामध्ये बदल काही नसतो. आपण अगदी मनोभावे गौराईला जर का 3 दिवस तिचं व्यवस्थित सगळं केलं तर तिचा वर्षभर आपल्या पूर्ण संपूर्ण घरावर आशीर्वाद हा राहत असतो. गौराईची देवीची मूर्ती आणून आपण ज्या दिवशी तिची पूजा करतो त्या दिवशी आपण गौराईची खणनारळानं ओटी भरायची असते आणि ओटी भरून आल्यानंतर तिला आपल्या घरामध्ये सगळीकडे लक्ष्मीची पावलं रांगोळीनं किंवा कुंकवानं आपण काढायची आहेत. म्हणजे लक्ष्मीचं वास्तव्य आपल्या संपूर्ण घरभर आहे असा त्या पाठीमागचा आशय असतो. गौराईचं करताना एक लक्षात घ्यायचं आहे की गौराई घरात असताना बघा कधीही घरामध्ये कुठल्याही प्रकारचा कलह, वाद, भांडणं, विवाद करता कामा नये. 3 दिवस तरी गौराई घरामध्ये असताना, शक्यतो तर गणपती पण घरात असताना, पण मी 3 दिवस कटाक्षानं सांगते कारण लक्ष्मीला अशांतता, भांडणं, त्रास, वादविवाद आवडत नाहीत. जर का आपण त्या 3 दिवसामध्ये घरामध्ये आपल्या काही वादविवाद झाले तर तुमच्या घरातून लक्ष्मी ही निघून जाते. आपल्याला माहीत आहे लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळं तिचं सगळं व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. महालक्ष्मीच्या तुम्ही स्वागतासाठी जितकं काही कराल महिला तितकं आपल्याला गोष्टी कमी वाटतात. आपण तिची तयारी करत असतो, दागदागिने, गौराईच्या साड्या, गौराईची नथ, गौराईचा साज, गौराईसाठी आपण घेतलेली आभूषणं, अगदी तिचं डेकोरेशन, आपण जे मखर बनवतो गौराई गणपतीला ते मखर करण्याची तयारी, त्याच्या आधी सगळ्या खरेदीची तयारी, यावर्षी डेकोरेशनची थीम काय असणार आहे, अशा बऱ्याच पद्धतीचं प्लॅनिंग आपण गौराई गणपतीच्या आधी करत असतो. पण आपण जितकं मनोभावे साध्या पद्धतीनं केलं तर ते देवाला मान्य होतं. त्यामुळं आपण आपल्याला होता होईल शक्य तेवढं आपल्याला गौराईची सेवा ही करायची. तिसऱ्या दिवशी गौराईचा नैवेद्य असतो.
गुळाचे कानवले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं असतं. माझ्याकडे गुळाचे कानवले किंवा पेढ्याचे कानवले तळलेले असतात. बऱ्याच ठिकाणी दही भातसुद्धा असतो, कारण जाताना नेहमी गणपतीला आणि गौराईला आपण दहीभात देऊन त्यांना आपण निरोप देत असतो, त्यामुळे दहीभात हा असतो. बऱ्याच ठिकाणी शेवयांची खीर तिसऱ्या दिवशीसुद्धा केली जाते, म्हणजे गौराई जातानासुद्धा शेवयांची खीर केली जाते. काही ठिकाणी गुळाचा नैवेद्य असतो. गौराईचे नैवेद्याचे काय काय प्रकार असतात त्या बाबतीतला मी एक सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेल. पण गौराई आणि गणपती घरामध्ये असताना आपल्या घरामध्ये जितकं होईल तितकी शांतता, आनंद आणि सुख आपलं देवाला पण आपण दाखवून द्यायचं की माझं घर शांत आहे, माझं घर सुखी आहे, माझ्या घरामध्ये कुठलेही वादविवाद नाही आहेत, आपण तिथं सुखानं राहतोय, नांदतोय. तर आपल्या घरी कायम गणपती बाप्पांचा आशीर्वाद तर राहील आणि वर्षभर लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते. तर गौराई गणपतीचे अमरावती पॅटर्नचे मुखवटे, तुळशीबागेतले पुण्यातले मुखवटे किंवा गौराईची मी बरीचशी माहिती मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पोस्ट केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही आपल्या चॅनलवर बघितलं तर तुम्हाला असंख्य गौरी गणपतीच्या माहितीचे व्हिडिओ मिळतील, गौराई गणपतीची कथा मिळेल, बरेचसे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये जर का मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं आजची माहिती मी इथंच थांबवते. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, नवीन माहितीसह भेटूया. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.